नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आजचा जो ब्लॉग आहे तो फॅमिली ब्लॉग होणार होता, मी तुम्हाला मागेच म्हटले होते. तर हा ब्लॉग मला इथे आदितीने शूट केलेला आहे आणि काही आम्ही देखील शूट केलेला आहे. आम्ही आता चाललेलो आहे आमच्या देवीला. राशीनची जी देवी आहे तर आम्ही तिथे चाललेलो आहोत. आमची जी कुलदैवत आहे तर आज आम्ही तिथे चाललेलो आहोत. तर अशा पद्धतीने आम्ही आता निघालेलो आहोत. आम्ही राहुरी कोल्हारचे ज्या आमच्या ज्या साईडने रोड येणार आहे तर आम्ही त्या रोडने आता चाललेलो आहोत. तर ह्या देवीला जाण्याचा खूप दिवसांचा प्लॅन होता, पण मग दोन तीन महिन्यापासून रखडलेला असल्यामुळे आम्हाला इथे जायचंच होतं. तर झालं असं होतं की आम्हाला देवीला दोन महिन्यापूर्वी आर्यनच्या बड्डेला जायचं होतं, पण आम्ही मध्येच जो आहे तर यांच्यामुळे जो प्लॅन आहे तो कॅन्सल झाला होता. तर आम्ही नंतर तो प्लॅन करायचा निर्णय जो होता तर यांनी हो हो म्हटले, पण मग दोन महिने यांनी उशीर लावलाच घ्यायला देवीच्या दर्शनाला जाण्यासाठी. तर अशा पद्धतीने तर आज ह्या वेळ आज ही वेळ आलेली आहे आणि आम्ही चाललेलो आहे देवीच्या दर्शनाला. तर यमई असं म्हणून त्या देवीला नाव आहे, पण तिथे मंदिरावरती अंबामाता पण म्हणतात आणि तिथे आसपास जे आहे तर अंबामाता की जय हो असं देखील तिथे बोलतात. आणि यमाई जी आहे तर ते आमचं मूळ देवीचं ठाणं आहे. आणि मी सगळ्यात अगोदर पहिल्यांदाच मी चाललेले आहे इथे कर्जतमध्ये जे आहे तर कर्जतमध्ये ही देवी आहे आणि कर्जत करमाळा आहे तर त्या एरियामध्ये ही देवी येते. तर अशा पद्धतीने आम्हाला दर्शनाला जाण्याचा आज जो आहे तर देवीनेच बोलवलेला आहे असं म्हणावं लागणार आहे. तर आम्ही गाडीत खूप गर्दी न करता आम्ही आमच्या आमच्यात चाललेलो आहोत. आणि अशा पद्धतीने अंश आहे, मी आहे, आदिती आहे, आर्यन आहे आणि आदितीचे त्यांचे पप्पा आहेत, तसेच त्यांचे बाबा आहेत आणि काका आहेत, मुंबईचे काका आलेले आहेत. तसेच पप्पू दादा आहेत. पप्पू दादाला तुम्ही खूप व्लॉगिंगमध्ये बघितलेलंच आहे. तर पप्पू दादा इथे आहे, ड्रायव्हिंग ते करत आहेत आणि ते नेहमीचेच आमच्याबरोबर असतात. ते जे आहे तर आमचे भाचे लागतात पप्पू नात्याने, तर ते इथे आलेले आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही सगळे मिळून चाललेलो आहोत. तर लेडीजमध्ये मला आणखीन एक लेडीज जॉईन होणार आहे. तर कोण आहे ती लेडीज मी तुम्हाला पुढे देखील दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आम्ही सगळे मिळून हा जाण्याचा प्लॅन जो आहे तर आमचा अजिबात नव्हता. नेहमी आमचे प्लॅन अचानक कॅन्सल होतात आणि अचानक तयार होतात. तर अशा पद्धतीने जो प्लॅन आहे तो अचानक तयार झालेला आहे. तर सकाळी जे आहे चारला उठल्यानंतर पाणी तापवायला ठेवल्यानंतर पुन्हा मी झोपून घेतलं होतं आणि पाच सव्वा पाचला उठल्यानंतर आंघोळ वगैरे केल्यानंतर आणि मी इथे पुरणाचा जो आहे तर नैवेद्य बनवायचा होता, तर मी इथे पुरण शिजायला टाकल्या टाकलेला आहे. तर पुरण शिजल्यानंतर पुरणाचे नैवेद्य इथे करायचे होते. तर तोपर्यंत आमच्या अक्का देखील उठल्या होता आणि त्यांनी देखील आंघोळ करून घेतली आणि पीठ वगैरे मळून नैवेद्य जे आहे तर ते त्यांनी बनवायला चालू केले. तर मी इथे थोडीशी भजी कुरडई आणि अशा पद्धतीने ज्याची नैवेद्याला लागते मेथीची भाजी आहे तर आम्ही डब्यालाच इथे मेथीची भाजी बनवली होती. आणि दोन गड्ड्याची मेथीची भाजी यांनी आणली होती, ती एक दिवस अगोदर निसून वगैरे ठेवलेली होती आणि मेथीची भाजीच आम्ही इथे डब्याला नेली होती, कारण बटाट्याची चटणी जी आहे तर ती आम्ही नेहमीच नेत असतो आणि ह्यावेळेस थोडंसं चेंज म्हणून इथे मी मेथीची भाजी नेलेली आहे. आणि शेंगदाण्याची जी चटणी आहे तर अशी खरपूस अशी भाजलेली शेंगदाण्याची तेलातली जी चटणी आहे तर ती इथे मी घेऊन गेलेली होते आणि खूप भरपूर लसणाची जी ही शेंगदाण्याची चटणी आहे तर ती बनलेली होती. तर चटणी देखील एक दिवस अगोदरच मी बनवलेली होती आणि मेथीची भाजी अगोदर निसल्यामुळे ती दुसऱ्या दिवशी फक्त शिजायला टाकली आणि शिजल्या आणि ती पटकनच स्वयंपाक देखील आमचा रेडी झाला. तर दुसऱ्या दिवशी लवकर जायचं ठरलं होतं, पण आम्ही अगदीच उशिरा निघलेलो होतो. आम्हाला जर जाता जाता साधारण वाजले होते सव्वा नऊ नऊ इथे आम्हाला घरीच इथे वाजलेले होते. आणि अशा पद्धतीने उशीर झाला होता, कारण पोल्ट्रीचं पण आवरायचं होतं आणि प्लस जे आहे तर आंघोळ वगैरे देखील करायची होती. बाबांची जी आंघोळ आहे तर ती अगोदर करून घ्यायची होती, त्यांना चालण्याचा प्रॉब्लेम होतो. तर आंघोळ घातल्यानंतर मग टॅबलेट्स वगैरे घेऊन आले होते आणि त्यामुळे आम्हाला पण, कारण मेडिकल जे आहे साडेआठ नंतरच उघडतं. तर अशा पद्धती सगळ्या ज्या गोळ्या आहेत तर त्या बी पी शुगरच्या आणि आम्हाला उलट्याच्या मळमळीच्या गोळ्या पण यांनी एकत्रच घेऊन आले होते. तर चला लेडीज आम्हाला जॉईंट झालेले आहे. तर ह्या आलेल्या आहेत राहुरीमध्ये. तर राहुरीमधून आम्ही आलेलो आहोत. हे माझ्या नणंदबाई आहे. तर सगळ्या फॅमिलीमधले एक एक मेंबर इथे आलेले आहे. अगदी एका फॅमिलीमधले दोन दोन डबल मेंबर इथे नाही आहेत. तर मध्येच आम्ही आमची गाडी जी आहे ती उभी केलेली आहे आणि आता मला जेवायचं आहे, कारण मुलं जे आहेत तर ते जेवणाचा हट्ट करत आहे. भूक लागलेली आहे, आर्यनला खूप जास्त भूक लागलेली होती, तर तो म्हटला आता जेवायचं आहे. तर आम्ही आता बुलेरो आमची जी गाडी होती ती इथे सावलीमध्येच उभी केली होती आणि आता इथे डबे वगैरे आम्ही काढून घेणार आहोत. आणि इथे बसलेले आहेत आमचे हे लहाने सासरे आहेत. तर अशा पद्धतीने ते खूप वेळची इथे बसून घेतलं आहे आणि आम्ही दोघीजणी आहेत तर टिफिन वगैरे आमचे आमचे काढून घेणार आहोत. इथे डब्याला आणलेली आहे मी मेथीची भाजी, चपात्या, शेंगदाण्याची मिरची मी तुम्हाला सांगितलेलंच होतं. तसेच आर्यननी जी आहे चटई घेऊन आला होता. आर्यन खूप हुशार आहे, तर तुम्ही बघू शकता न सांगता चटई घेऊन आला होता आणि त्याचं त्याचं त्याने खूप छान फिट आणि फाईनमध्ये तो आवरलं होतं. पिस्ता कलरचा छान असा पॅरट कलरचा शर्ट त्याने घातलेला होता आणि अंश पण खूप छान असा शर्ट वगैरे घालून तयार झालेला होता. तर आजोबांसाठी चटई इथे त्याने टाकलेली आहे आणि त्यांना इथे बसायला दिलेलं आहे. तर खरं तर हे बाबा जे आहे तर यांना भुकेचं अजिबात कं म्हणजे कंट्रोल होत नाही आहे भूक. तर जेवणासाठी जर ते आहे तर म्हणून आम्ही त्याच्यासाठी सुद्धा गाडी जी लवकर थांबवलेली आहेत, कारण ते जे आहेत अजून पेशंटच्या ज्याच्यामध्ये आहेत त्यांना मध्ये जरासं आजारी असल्यामुळे त्यांना जेवण पण लवकर घ्यायचं आहे. तर जार जो आहे तर तो मला इथे काढता येईना, तर मी त्यामुळे यांना तो काढून घ्यायला लावलेला आहे. तर हॉटेलमधून आम्ही इथे एक भाजी सांगितलेली आहे, कारण आमच्या ज्या भाज्या आहेत तर त्या त्यांना चालणार नाही आहे, तर एकदम फिक्की अशी भाजी जी आहे तर इथे लहाने सासरे जे आहेत तर त्यांच्यासाठी इथे बनवायला सांगितलेली होती हॉटेलमध्ये.
कोणची हेच होते एक डबा तुमचा? मी म्हटलं देवीचं सामान तुमचं पाणी प्यायला घ्या फक्त.
तोपर्यंत आम्ही आमचं जे सामान आहे, डबे वगैरे आहे तर ते काढून घेणार आहोत. तर आम्ही आमचे आमचे डबे काढून चटई टाकलेली आहे, तिथे जेवायला बसणार आहोत.
चला आधी.
पत्तरवाळ्या वगैरे मी सगळं जे आहे तर ते मी घरून घेऊन आलेले आहे. आणि अशा पद्धतीने नैवेद्य देखील आम्ही एका डब्यामध्ये मी सबसेल एका डब्यात भरून ठेवलेले होते आणि टिफिन टिफिन वेगळे आणि नैवेद्याचं आणि देवीचं सामान वेगळं असं भरलेलं होतं.
अरे भरून नाही घ्यायचं.
तर अशा पद्धतीने देवीला काय काय लागतं आहे तर त्यातलं बरंचसं सामान जे आहे तर मी माझ्या नणंदबाईंनाच आणायला सांगितलेलं होतं, कारण बरंचसं सामानाचे जे आहे ते मला एवढं माहीत नव्हतं, तर ते त्यांनीच आण आणलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही सगळे एकत्र जेवायला बसलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता.
आर्यन आणीन का?
तर इथे काकड्या आलेल्या आहेत. तर पप्पू दादाच्या घरनं ज्या आहेत काकड्यांचं इथे मटेरियल आलेलं आहे. लापशी जी आहे तर ती लहान सासरे जे आहेत त्यांच्या घरची लापसी आहे.
पोरांना सगळं
तर इथे लापशी जी आहेत आर्यनकडनं जी आहे सांडलेली आहे. तर अशा पद्धतीने आम्ही इथे करत आहोत जेवण. आणि अंश बसलेला आहे इथे जारवरती. अंशला जेवायचं नाही आहे, अंशला काहीतरी ज्यूस थंडगार काहीतरी प्यायचं आहे. चपाती वगैरे तो तर काही ते खाणार नाही आहे. आणि आता घरच्यासारखं त्याला इथे दूध पण नाही आहे. तर अशा पद्धतीने सगळे मिळून आता इथे जेवण करणार आहोत. आणि चपात्या इथे भरपूर आणलेल्या आहेत. एक प्लस आम्ही इथे चणा जो आहे, चणाची जी आहे खूप छान अशी भाजी इथे आम्हाला भेटली होती. खूप सुंदर अशी अगदी अगदी छोटंसं हॉटेल होतं पण एवढी टेस्टी असली भाजी त्यांनी बनवलेली होती. तर त्या भाजीचे जेवढं काही कौतुक करावं तेवढं कमी होतं. खूप सुंदर पद्धतीने जी आहे ग्रेव्हीची त्यांनी भाजी बनवली होती आणि सगळ्यांना ही भाजी खूप जास्त आवडली होती. तर तर हा झाला आहे प्रवास आणि प्रवासामधला मी इथे व्हिडिओ आहे. तर आम्ही देवीला दर्शन घेऊन रिटर्न आलेलो आहे आणि रिटर्न आल्यानंतर आम्ही एका इथे रोडच्या कडेने छोटंसं असं मिल्कचं पूर्ण प्रोडक्ट मिळत होते छान असं. इथे आम्ही इथे ज्यूस घेतलेला आहे, मँगो ज्यूस इथं आम्ही घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने सगळ्यात आम्ही इथे बसलेलो आहोत आणि अंश अंशसाठी स्पेशल ज्यूसची ऑर्डर आहे. तर अंशला खूप जास्त ज्यूस आवडतं आणि अंश खूप जास्त हॅप्पी आहे, कारण त्याला वाटलं की सकाळी त्याला काय छान असं आईस्क्रीम त्याच्या पप्पांनी दिलं होतं तर तसंच आईस्क्रीम त्याला मिळेल. पण इथे आम्ही ज्यूस ऑर्डर केलं होतं कारण आम्हाला सगळ्यांना घ्यायचं होतं, त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये अंशला जे होतं ते चांगल्या क्वालिटीचं घेतलेलं होतं आणि आम्हाला जे आहे तर फक्त ज्यूस घेतलेला आहे. आणि अंशला जे आहे तर आईस्क्रीम विथ लस्सीचं जो लस्सी असते त्याच्यामध्ये आईस्क्रीम असते ना, तर ते घेतलं होतं. खूप सुंदर अशी त्याची टेस्ट होती. अंशला वाटलं की मला देखील तेच मिळणार आहे. तर आम्ही इथे मुलांना दिलेलं आहे अगोदर. आणि इथे आम्ही इथे तूप पण घेतलं होतं, कारण गावरान तूप इतकं चांगल्या क्वालिटीचं होतं इथं. आणि एक किलो आम्ही इथं घेतलं तर पाचशे रुपये किलोने इथे तूप होतं. आणि बोलताना जे आहे ना तर हे आपले मराठी बोलत नव्हते, तर हिंदी आहे ना, हिंदी जास्त लँग्वेज वापर इथे जास्त करण्यात आला होता. बाहेर गेल्यानंतर असं कळलं की मराठ्यांचे जे मुलं आहेत ना ते कामाला नाही आहेत, तर बाकी हिंदीच जे जास्त लोकं आहेत ना तर ते जास्त काम करत आहेत. मराठी भाषा त्यांना जमत नाही आहे. आपण बोललेलं त्यांना ते हिंदीत उत्तर देतात. तर मराठी मुलांनी असे की काम करण्याची जी क्षमता आहे ना ती वाढवायला पाहिजे, कारण खूप प्रमाणामध्ये पेट्रोल पंपावरती म्हणा किंवा कुठेही म्हणा हिंदीमध्येच जास्त जे आहे तर बाहेरच्या राज्यातलेच माणसं येऊन इकडे काम करतायत आणि चांगल्या पद्धतीने त्यांचं पोटपाणी चालवत आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही इथे ज्यूस घेतल्यानंतर आलेलो आहोत राहुरीमध्ये. तर राहुरीमध्ये इथे पाहुण्यांचं एक जे आमच्याबरोबर पप्पू होते, तर हे त्यांचे दाजींचं खूप छान असं इथे गॅरेज आहे आणि खूप मोठा स्पेस आहे. त्यांना मोठी जागा पाहिजे होती, तर एक दीड वर्षापूर्वी ते इथे शिफ्ट झालेले आहेत. तर हे एकदम राहुरीच्या थोडंसं साईडनी येतं. तर देव मोटर्स म्हणून आहे. तर इथे ऑटो वगैरे सेलिंग पण केल्या जातात, गाड्या देखील इथे मिळतात. तर हे गेलेले आहेत पाहुण्यांकडे आणि बाकीचे सगळे गेलेले आहेत आणि आम्ही इथे आतमध्ये बसलेलो आहोत. कारण आता मी आहे ना इथे एकटीच आहे आणि माझे जे नणंदबाई आहेत तर त्या गेलेल्या आहे.
तुम्ही फोर्स करा ना त्यांना जास्त.
त्यांना आम्ही राहुरीमध्ये सोडलेलं आहे आणि त्या तिथूनच घरी गेलेले आहे. तर अशा पद्धतीने आमच्या देवीचा प्रवास असा झालेला आहे आणि देवी दर्शन कसं झालं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कशा पद्धतीने आमचं जे आहे देवीचं दर्शन झालेलं आहे, कारण व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा होणार आहे. तर चला इथे व्हिडिओ इथेच संपवते. Tata, bye bye.